जागतिक रंगभूमी दिनानिमित्त बालरंगभूमी परिषदेतर्फे बालकलावंतासोबत विशेष मुलांच्या कलेचा सन्मानार्थ सत्कार समारंभ साजरा. बालरंगभूमी परिषद जिल्हा शाखा सोलापूर तर्फे जागतिक रंगभूमी दिनाचे औचित्य साधून सोलापुरातील बालकलावंताचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यामध्ये नृत्य, नाट्य, गायन, अभिनय यामधील गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. सर्वसामान्य मुलाबरोबर दिव्यांग विद्यार्थ्यांचाही कलेचा सन्मान म्हणून मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना परिषदेच्या अध्यक्षा सीमाताई यलगुलवार यांनी मुलांचे विशेष कौतुक करून बालरंगभूमीतर्फे विविध संस्कार शिबिर व विविध कार्यक्रमाची माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी, प्रमुख अतिथी विद्या काळे, राजू रंगम गायकवाड मॅडम, नॅप संस्थेचे सचिव शशिभूषण यलगुलवार यांच्या हस्ते नटराजाचे पूजन करण्यात आले. पद्माकर कुलकर्णी, विद्या काळे यांनी नृत्य, नाट्य, गायन, अभिनय, विविध शिबिरे याविषयी सामान्य कलावंताबरोबर दिव्यांग कलावंतांनी देखील विशेष शिक्षिका सौ केसकर मॅडम यांच्या माध्यमातून हावभाव करून सांकेतिक भाषेतून मुक्त संवाद साधला. मुलांनीही आनंदाने त्यात सहभाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालरंगभूमी उपाध्यक्षा सौ अर्चना अडसूळ यांनी केले, तर आभार सौ अन्नपूर्णा साखरे यांनी मानले. कार्यक्रमासाठी बालरंगभूमी परिषदेचे कार्यकारिणी सदस्य सुभाष माने, मिलिंद ठोबरे व सहभागी शाळेचे मार्गदर्शक व शिक्षक, बालकलावंतांना पालकही कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
मराठी कला स्नेहसंमेलन म्हणतात, आता आपण गॅदरिंग म्हणतो.
शेवटी सर्व मुलांना हुरडा चटणीच्या मेजवानीने कार्यक्रमाची सांगता झाली.
हे दोघे असं म्हणायचे, जो विद्यार्थी गॅदरिंगमध्ये सहभागी होईल, चांगला कार्यक्रम करेल, तो पुढे उत्तम कलावंत होतो.